नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे 5 प्रकारच्या Tiffin रेसिपी किंवा टिफिनला देण्यासाठी सुक्या भाज्या कोणत्या करायच्या. हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर त्याचं 5 दिवसाचे 5 उत्तरं मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि डेली ज्या ज्या जेवणाच्या रुटीनमध्ये आपल्याला सुकी भाजी एक हवीच असते ताटामध्ये वाढण्यासाठी, तर त्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि रोज रोज काय बनवायचा हा गृहिणींचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आलेले आहे. तर आपण सगळ्यात अगोदर बनवणार आहोत सुकी मटकीची भाजी. ही भाजी ना घराघरांमध्ये बनते, त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन घरामध्ये तर खूप वेळेला बनते ही भाजी. आणि इतकी सोपी आहे ही भाजी बनवायला आणि मेन म्हणजे सगळ्यांना आवडीची अशी ही भाजी आहे, त्यामुळे वेगवेगळ्या भाज्या बनवायची गरज नाही पडत आपल्याला. तर सुरुवात करूया. कढई तापत ठेवली, कढईमध्ये चमचाभर तेल घालून घेते. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग छान तडतडून घ्या आणि नंतर त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण आणि कढीपत्ता घालूयात. सगळं थोडंसं फ्राय करून घ्या आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो हे सुद्धा छान परतून घ्यायचे. या भाजीमध्ये ना अगदी बेसिक आपले जे मीठ मिरचीच्या किंवा मसाल्याच्या डब्यामध्ये जे काही मसाले असतात ना त्यामध्येच ही भाजी बनवून जाते. तर याच्यामध्ये मी हळद घालते पाव चमचा, धण्याची पावडर असते ना ती घालते अर्धा चमचा, आणि जी आपली लाल मिरची पावडर येते ना ही मी ना ही मिक्स मिरचीची पावडर घेतली, म्हणजे जिला रंग पण आहे आणि जी तिखट पण आहे अशी मिक्स मिरची आहे. तर हे सगळं छान परतून घ्यायचे. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालते मी याच्यामध्ये आणि नंतर भरपूर मोड आलेली मटकी घालून घ्या आणि सगळं छान परतून घ्या. चवीपुरतं मीठ घाला. तुम्ही याच्यामध्ये 4 दाणे साखरेचे जरी ॲड केले तर ते सुद्धा खूप छान लागतात भाजीमध्ये. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ही भाजी तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला किंवा अगदी हिरवी मिरचीची पेस्ट जरी घातली ना तरीसुद्धा चालू शकतं, गरम मसाला घालू शकता. तर सगळं छान परतून घ्यायचं आणि आपली जी मटकी आहे ती पूर्ण बुडेल एवढं पाणी घालायचं आहे त्यामध्ये आणि झाकण ठेवून मंद आचेवर 5 ते 10 मिनटासाठी किंवा त्यातलं जे पाणी आहे ते सुकूस तोपर्यंत भाजी छान शिजू द्या आणि मध्ये मध्ये परतून घेत राहा भाजी. आणि नंतर हातामध्ये एखादा मटकीचा दाणा घेऊन तो दाबून बघायचा, जर शिजला असेल म्हणजे इझिली प्रेस होत असेल तर तुमची मटकीची भाजी तयार आहे. भरपूर कोथिंबीर घालून तुम्ही ही मटकीची भाजी सर्व करा. ह्या मटकीच्या भाजीपासून तुम्ही मटकी भेळसुद्धा बनवू शकता. त्या भेळेची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. तर अशी मटकीची मस्त चमचमीत पण साधी सोपी अशी रेसिपी तयार आहे. तर आता दुसरी भाजी बनवतोय आपण, सुकी गवारीची भाजी.
गवार हा सुद्धा आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये नेहमी नेहमी बनणारा प्रकार आहे, पण तुम्ही एकदा ना अशा पद्धतीची गवार बनवून बघा, कारण कधी कधी ना भाज्यांमध्ये मसाल्यांपेक्षा जी भाजीची मुख्य चव आहे ना त्यामुळेच भाजी खूप अप्रतिम बनते. तर सुरुवात करूया. कढई तापत ठेवली, कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालून घेते. मोहरी, जिरे, हिंग छान तडतडलं की त्यामध्ये हळद घालून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण कढीपत्ता आणि बारीक चिरलेला लसूण घालूयात. लसूण थोडासा फ्राय करून घ्या आणि जी गवारीची शेंग आहे ना ती मी छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेते आणि त्यातलं पाणी मी नितळायला ठेवलेलं आहे. लसूण छान परतला की त्यामध्ये आपण जी निथळत ठेवलेली गवाराच्या शेंगा आहेत ना त्या घालून घेऊयात. आणि ही जी गवार आहे ना ती आपल्याला तेलावरच 5 मिनटं परतून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये आपण बाकीचे सगळे मसाले किंवा बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर गवारीच्या शेंगा घालून घेते आणि अशी जर तुम्ही तेलामध्ये गवार अगोदर परतली ना तर तो जो फोडणीचा वास आहे ना तो गवारीमध्ये मस्त उतरतो आणि अगदी टेस्टी अशी भाजी बनते आपली. तुम्ही ना अशी गवार अगोदर म्हणजे आदल्या दिवशीच निवडून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी अशी तुमची झटपट भाजी बनवू शकते. कधी पण भाजी घेऊन आलो आणि लगेच निवडून म्हणजे साफ करून टिश्यू पेपर किंवा अगदी कॉटनच्या कपड्यामध्ये जरी तुम्ही गुंडाळून भाजी ठेवली ना एखाद्या डब्यामध्ये तरी पण भाजी 8-8, 10-10 दिवस फ्रेश राहते. तर 5 मिनिट मी वाफ घेतली गवारीला आणि नंतर त्यामध्ये मी हिरव्या मिरचीची पेस्ट 1 चमचाभर घालून घेते. थोडंसं परतून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ घालते मी ह्याच्यामध्ये. थोडंसं परतल्यानंतर गवार शिजण्यासाठी म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. परत एकदा गवारीच्या शेंगा बुडतील किंवा म्हणजे त्याहीपेक्षा थोडंसं कमी पाणी घालून घ्या आणि मस्त परत एकदा झाकण ठेवून आपण याला वाफ घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जो असतो ना तो घालून घ्यायचा आहे. गवार आपली अगोदर पण 5 मिनिट शिजली होती त्यामुळे आता नंतर परत पटकन शिजेल. थोडंच पाणी घालते मी याच्यामध्ये आणि परत एकदा आपण याला वाफ घेऊयात आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि अशी ही आपली भाजीतलं पाणी पूर्ण सुकूस्तोपर्यंत परतून घ्या किंवा मग गवारीची शेंग शिजूस्तोपर्यंत परतून घ्या. परत एकदा गवारीची शेंग अशी बोटामध्ये दाबून बघायची, शिजली असेल तर भाजी तयार आहे. आणि भरपूर कोथिंबीर घालून आपण ही सुद्धा भाजी सर्व करून घेऊया किंवा थंड करून डब्यामध्ये भरून घेऊयात. ही भाजी ना भाकरीबरोबर पण छान लागते आणि चपातीबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आणि ना मंडळी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही ह्याच्यातली कोणती भाजी बनवून बघताय ते. तर आता आपण तिसरी भाजी बनवूयात, ती म्हणजे बटाट्याची सुकी भाजी. ही सुद्धा महाराष्ट्रीयन घरातली अगदी फेवरेट भाजी आहे. ही भाजी ना पुरीबरोबर पण छान लागते, डोस्यांबरोबर पण छान लागते, चपाती, भाकरी किंवा अगदी साधा वरण भाताचा जरी बेत असेल ना तर त्याबरोबर तोंडी लावायला सुद्धा ही भाजी बेस्ट ऑप्शन आहे. तर कढई तापत ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेते, मोहरी, जिरे आणि हिंग घालूयात. सगळं छान तडतडलं की त्यामध्ये मी बारीक चिरलेलं लसूण घालणार आहे आणि लसूण जो आहे तो थोडासा आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आहे. आणि मी एक कांदा घेतला आहे छोटा, तो सुद्धा मी स्लाइसमध्ये कट करून घेते. तुम्हाला हवा असल्यास ना तर तुम्ही बारीक चिरून जरी घेतला ना कांदा तरीसुद्धा चालू शकतं. लसूण थोडासा लालसर होऊ द्यात आणि कढीपत्ता घालून घेऊयात. आपल्या मराठी ज्या भाज्या आहेत ना किंवा मग घरांघरांमध्ये ना आपल्याला कढीपत्ता खूप आवडतो वापरायला. हाच कढीपत्ता पावडर स्वरूपामध्ये ना मी धन्याच्या पावडरमध्ये सुद्धा मिक्स करून वापरत असते, जेणेकरून कढीपत्त्याचे जे गुण आहेत ते आपल्या भाज्यांद्वारे आपल्या शरीराला मिळतील, आपल्या पोटात जातील. तर धना पावडरमध्ये कढीपत्त्याची पावडर मिक्स करून आपण कसं वापरू शकतो याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करा. तर कांदा जो मी स्लाइस करून घेतला तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. सगळं छान परतून घेऊयात. कांदा सुद्धा थोडासा लालसर होऊ द्यात आणि नंतर त्यामध्ये आपण हळद घालून घेऊयात. आणि मी 2 बटाटे घेतले आहेत जे की मी सोलून आणि क्यूबमध्ये कट करून घातलेले आहेत. आणि असे आपण हे बटाटे जे आहेत ते सुद्धा भाजीमध्ये घालून घेऊयात. हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. तर हे सगळं छान परतून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बटाटे स्मॅश करून जरी घातले ना याच्यामध्ये तरीसुद्धा चालू शकतं. स्मॅश करून घ्या आणि जे आपण डोसे वगैरे बनवतो त्यासाठीची ही बटाट्याची भाजी तयार होऊन जाईल आपली. बटाटा ऑलरेडी शिजलेलाच आहे, पण फक्त बाकीचे मसाल्यांचा वास किंवा मसाल्यामध्ये बटाटा छान वाफून घ्यायचा आपल्याला, म्हणून आपण झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ घेऊयात. आणि ही अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी भरपूर कोथिंबीर घालून सर्व करा. ही बटाट्याची भाजी ना हिचं असं वैशिष्ट्य आहे की ही घरामध्ये सगळ्यांना आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट अशी ही भाजी आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तुम्ही कोणत्या प्रकारे बटाट्याची भाजी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या भाजीला आपण 2 मिनिटासाठीच वाफ घेणार आहोत. बटाटा शिजलेलाच आहे, पण सगळ्या मसाल्यांचा अर्क बटाट्याला छान लागला पाहिजे म्हणून आपण वाफ घेतोय. तर तुम्हीसुद्धा मंडळी ही भाजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी वाटली बटाट्याची ही भाजी.
आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर आपली पुढची रेसिपी आहे भोपळ्याची भाजी. भोपळा म्हटलं की घरातले बरेच मंडळी नाक मुरडतात, कधी कधी आपण स्वतःसुद्धा भाजी खायचा कंटाळा करतो. पण याच भोपळ्यामध्ये जर तुम्ही मेथी घालून केली ना तर अगदी सगळेजण चाटून पुसून खातील अशी ही भाजी बनते. तर त्यासाठी मी भोपळा जो आहे तो सोलून आणि कट करून घेतला आहे. जेवढा भोपळा आहे तेवढीच मेथीची भाजीसुद्धा स्वच्छ धुवून आणि पाणी काढून त्यातलं निथळून चिरून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीमुळे मेथीला खूप छान टेस्ट येते आणि रंग येते. तुम्ही एरवी जरी मेथीची भाजी कराल ना तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर नक्की घालून बघा. तर कढई तापत ठेवली, कढईमध्ये मोहरी, जिरे, हिंग, हळद घालून घेऊयात. आणि जो आपण भोपळा सोलून कट करून आणि धुवून घ्यायचा आहे नंतर परत एकदा हा आपण असाच हळद आणि तेलामध्ये अगोदर परतून घेणार आहोत आणि नंतर बाकीचं साहित्य त्यामध्ये घालून घेऊयात. एक छोटी वाटी भरून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय आणि हा जो भोपळा आहे हा मी तेलामध्ये शिजू देणार आहे. 5 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ घ्या आणि नंतर भोपळा छान ताजा होता आणि कोवळा होता त्यामुळे तो पटकन शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे 80% भोपळा शिजलेला आहे. या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण आणि कच्चे शेंगदाणे ना ह्याचं मी वाटण बनवून घेतलं आहे मिक्सरमध्ये जाडसर. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, सॉरी कच्चे शेंगदाणे. तर ह्याचं वाटण मी आता या भाजीमध्ये या स्टेजला घालायचं आहे, अगोदर नाही घालायचं आहे. आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरसुद्धा घालून घेऊयात. कोथिंबीर ना ह्याच्यासाठी घालायची की मेथीचा कडूपणा थोडासा कमी करते आणि मेथी शिजल्यानंतर जी थोडीशी डाऊन होते कलर, नाही तर कोथिंबीरीमुळे तिचा हिरवा जो कलर आहे ना तो तसाच राहतो. तर आता या स्टेजला मी याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घेते आणि छान भाजी आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे, फक्त परतून घ्यायची. जशी मेथीची भाजी आपण 2-3 मिनटासाठी परततो ना तशी. तर मिक्सरचं जे भांडं होतं ते विसळून मी एक छोटी वाटी भरून पाणी ह्याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून मेथीची भाजीसुद्धा शिजेल आणि मेथीचा जो वास आहे तो भोपळ्यामध्ये मस्त उतरेल. मेथीचा जो स्वाद आहे तो भोपळ्याला छान लागेल आणि भोपळा स्वतःची जी चव आहे अगदी माइल्डशी चव असते जी कोणाला आवडत नाही तर तीसुद्धा मिक्स होऊन जाईल मेथीमध्ये. तर अशी आपली भोपळा मेथीसुद्धा तयार आहे. नक्की बनवून बघा. पुढच्या भाजीकडे वळूयात. आता आपण बनवूयात मसाला भेंडी. बनवायला इतकी सोपी आणि चवीला खूप छान होते ही भाजी. तर त्यासाठी मी ते भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे आणि अशी स्लाईसमध्ये कट करून ठेवायची. तुम्हाला जर Tiffin ची गडबड असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे भेंडी धुवून पुसून कट करून एखाद्या भांड्यामध्ये झाकण लावून ठेवा, म्हणजे डब्यामध्ये जरी ठेवली ना तरी चालेल. तर अशी तुम्ही भेंडी आदल्या दिवशी कट करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी बनवायला तुमचे बरेचसे बरेचसे कष्ट तुमचे वाचू शकतात. तर भेंडी कट करून झाली आणि बाकीचे मसालेसुद्धा काढून झालेले आहेत. आपल्याला भेंडीमध्ये घालायला ना टोमॅटोसुद्धा लागणार आहे. बारीक कट करून टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. आणि बाकीचं साहित्य म्हणजे आपलं नेहमीचंच तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, धना पावडर, मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये ना पावभाजी मसाला घालणार आहोत. त्यामुळे या भाजीची चव जी आहे ना ती अगदी इन्हान्स होऊन जाईल, म्हणजे चार चांद लागतील भाजीला. अशा प्रकारे हे पावभाजी मसाल्याचं काम होऊन जातं ह्या भाजीमध्ये. तर तेल तापत ठेवले कढईमध्ये आणि मोहरी, जिरे, हिंग घालून घेऊयात, हळद घालूयात आणि जो आपण टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे तो अगोदर आपण परतणार आहोत. आणि त्यामध्ये आपण बाकीचे जे मसाले आहेत म्हणजेच 1 चमचाभर धना पावडर, 1 चमचाभर किंवा अर्धा चमचा मिरचीची पावडर, पावभाजी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे नसेल ना पावभाजी मसाला तर तुम्ही सब्जी मसाला, किचन किंग मसाला किंवा गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. पण पावभाजी मसाल्यामध्ये ना आमचूर पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, तर त्यामुळे आपली भेंडी जी आहे ना ती चिकट नाही होत, मस्त मोकळी मोकळी होते. तर सगळे मसाले घालून घेऊयात, भेंडी घालून घेऊयात कढईमध्ये, चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही भेंडी छान परतून घ्यायची, अगदी मस्त मिक्स करा, झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे आणि नंतर आपण त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालणार आहोत. ही सुद्धा भाजी झटपट बनते आणि मुलांना विशेष करून आवडेल बरं का ही भाजी, कारण याच्यामध्ये पावभाजी मसाला आहे आणि त्याचबरोबर नेहमीच्या त्या बोरिंग भेंडीपेक्षा ही मसाला भेंडी नक्की बनवून बघा मंडळी. भेंडी आपण पातळ पातळ कट करून घेतली होती, त्यामुळे ती पटकन शिजते. तर वाफ देऊन घेऊयात 5 मिनिटासाठी, परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि झाकण लावून गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसमध्ये सुद्धा 5 मिनटं वाफ घ्यायची भेंडीला. शेंगदाण्याचा कूट जो आहे तो सगळ्यात शेवटी ॲड करा, नाहीतर काय होतं भाजी चिकटते कढईला जर अगोदर कूट घातला तर. कोथिंबीर घालून घेऊया, मिक्स करूयात आणि परत एकदा वाफ घ्यायची आहे आणि नंतर गॅस बंद केल्यावर सुद्धा 5 मिनटं कढईमध्येच राहू द्यात भेंडी, म्हणजे भेंडी आणखी मऊ होते. तर अशी आपली भेंडीसुद्धा भरपूर कोथिंबीर घालून सर्व करा मंडळी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज 5 प्रकारचे टिफिनसाठीच्या सुक्या भाज्यांचे ऑप्शन दाखवलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. मी माझ्या चॅनलवर अशा साध्या सोप्या आणि झटपट बनणाऱ्या हेल्दी रेसिपीज अपलोड करते, त्यामुळे नक्की व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much.